यानंतर थेट जाऊयात, जयंत पाटील बोलतायत.
फॅक्ट्स काय आहेत, त्यांच्याकडं कोणतं सर्टिफिकेट आहे, अपंगत्वाचा वेगळा एक विषय त्यात आहे. मला एक्झॅक्ट माहीत नाही फॅक्ट्स काय आहेत, त्यामुळे त्याच्यावर बोलणं योग्य नाही.
राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकमेकांच्या विरोधात असल्याचं जे चित्र आहे तो स्थानिक पातळीवर जर पाहिलं तर राष्ट्रवादीचे दोन्ही एकत्रित गट एकत्रित काम करताना बऱ्याच विधानसभा मतदारसंघांमध्ये दिसतात. उदाहरणादाखल जर पाहिलं तर हिंगोली जिल्ह्यातील वसमत विधानसभा मतदारसंघामधील दांडे जयप्रकाश दांडेगावकर हे राजू नवघरे यांना आप अप्रत्यक्षरित्या मदत करता करताना चित्र आहे. उद्याच्या लोकसभा विधानसभा निवडणुकांमध्ये काय चित्र असणार आहे?
असं आहे की दांडेगावकरांनीच राजू नवघरेंना आमदार केलेलं आहे, त्यांचं नाव त्यांनीच सुचवलं, तेच आमदार आहेत. या कार्यकाळात जी कामं केलेली आहेत त्या ठिकाणी मी जलसंपदा मंत्री असताना पाणी परवाने त्यांना तिथं बंधाऱ्यांच्यासाठी वगैरे दिले, त्याचे कार्यक्रम एकत्रित झाले असतील, त्यात काही विशेष नाही आहे, विकास कामं आहेत. पण दांडेगावकरांची भूमिका पवारसाहेबांच्या बरोबर राहण्याची ठाम आहे आणि आम्ही योग्य वेळी त्या मतदारसंघाचा ते सांगतील त्या पद्धतीनं आम्ही निर्णय करू.
Sir, M P S C M P S सीच्या सहासष्ट हजार विद्यार्थी उमेदवारांचा प्रश्न ऐरणीवर आहे.
Pune जिल्ह्यातील इंदापूर
कालपासून समाज माध्यमांवर विद्यार्थी उमेदवार व्यक्त होताना पाहायला मिळतात. ई एस बी सी प्रमाणपत्र काढण्यासाठी पोर्टल सुरू नव्हतं म्हणून विद्यार्थ्यांनी ई डब्ल्यू एसमधून फॉर्म भरला आणि त्याच्यानंतर आता ते चेंज होणार की नाही यावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह, त्यामुळे अनेक उमेदवार ते नाराज.
एम पी एस या स्पर्धा परीक्षांचा खेळखंडोबा भारतीय जनता पक्षाच्या दिल्लीच्या सरकारने जसा नीट आणि अन्य परीक्षात केला तसा महाराष्ट्रात या महाराष्ट्राच्या सरकारने सगळ्या स्पर्धा परीक्षातल्या युवकांचा खेळखंडोबा केलेला आहे. त्यांच्या आयुष्यात अनेक मोठे प्रश्नचिन्ह महाराष्ट्राच्या सध्याच्या सरकारने केलेले आहेत. मग पेपर फुटीची प्रकरणं आपण ऐकतोय, पाहतोय. अशाच पद्धतीनं आता सर्टिफिकेट कुठल्या दाखल्यावर अर्ज भरायचा याविषयी देखील यांचं पोर्टल चालत नाही म्हणून चॅलेंजेस उभे आहेत. मला वाटतं महाराष्ट्र सरकारने याच्यात पुढाकार घेतला पाहिजे होता आणि असे कोणतेही प्रश्न तयार होणार नाहीत हे पाहायला पाहिजे होतं, पण सरकार या दृष्टीनं या फ्रंटवर फेल झालेलं आहे.
समृद्धी महामार्गावर भेगा पडलेल्या पाहायला मिळतात. वर्षभरातच या भेगा आता मोठ्या होत जात आहेत. संभाजीनगरमध्ये त्या महामार्गावर अशा प्रकारचं भेगा समोर येतात.
समृद्धी महामार्ग ही एक मोठी कहाणी आहे. आमच्या रोहित पवारांनी मध्येच समृद्धी महामार्गाचे कर्ते धर्ते जे होते त्यांच्याबद्दलच्या बद्दल किती संपत्ती त्यांनी गोळा केली याची आकडेवारी इत्यंभूतपणाने सादर केलेली आहे. समृद्धी महामार्ग हा महाराष्ट्राच्या समृद्धीपेक्षा त्यावेळचे निर्णय घेणाऱ्या सगळ्यांची समृद्धी करून गेलेला आहे. आज वर्ष झालं नाही, फोर हंड्रेड एमचं कॉन्क्रीट तुम्ही वापरलेलं जर असेल तर भेग काय साधी फटी कुठं दिसली नाही पाहिजे, पण तुम्ही एवढ्या मोठ्या भेगा दाखवायला दिसतायत आता. आणि याचा अर्थ त्या समृद्धी महामार्गाची दर शंभर मीटरवर टेस्ट घेतली पाहिजे, जे काही कॉन्क्रीट पडलेलं आहे त्याचं. आणि ज्या पद्धतीनं समृद्धी महामार्गावर भेगा पडतायत, आज मुंबई ट्रान्स हार्बर लिंकवर देखील भेगा पडल्या. आम्ही काही बोललं की म्हणतात तुम्ही प्रोजेक्टला बदनाम करता. अरे फॅक्ट दाखवायचं विरोधी पक्षाचं काम आहे. तुम्ही समृद्धी महामार्गावर भेगा, इथं ट्रान्स हार्बर लिंक जे सेतू, अटल सेतू बांधलाय त्याच्यावर भेगा, हे प्रसारमाध्यमांनी दाखवलेले वास्तव स्वीकारत का नाही? आणि तुम्ही सुमार दर्जाचे प्रचंड पैसे खर्च झाले, ज्या ठिकाणी वीस रुपये खर्च पाहिजे होता तिथं शंभर रुपये खर्च केले आणि ते वाटून कुणी कुणी घेतले हा पुढचाच प्रश्न आहे. पण अतिशय गंभीर टेक्निकल हा मुद्दा आहे. आम्ही विधानसभेत हे सगळे मुद्दे मांडणार होतो, पण कालपासून हे सरकार घाबरले आणि सभागृहात गोंधळ करण्याचा प्रयत्न चालू आहे. आज पाहूया ते बोलायला देत आहेत का. अनेक भ्रष्टाचाराची प्रकरणं आज आणि उद्या निघणार आहेत आणि म्हणून हे घाबरून माझा अंदाज आहे हे सरकार सभागृह चालून देत नाही आणि ग सभागृहाचं कामकाज काल आरक्षणावरून गोंधळ घातला. मग आरक्षणावरून गोंधळ घातला आणि आरक्षणाचा मुद्दा तुम्हाला एवढा महत्त्वाचा वाटत होता तर मग सभागृहाचं कामकाज का उरकलं? तुम्ही आरक्षणाच्या मुद्द्यावरच ठाम राहिलं पाहिजे होतं. तुम्ही आरक्षणाच्या मुद्द्यावर गोंधळ घातला आणि सभागृहामध्ये चौऱ्याण्णव हजार कोटी रुपयाच्या पुरवणी मागण्या मान्य केल्या, सगळे बाकीचे प्रोसिडिंग्स पूर्ण केले. याचा अर्थ तुम्हाला आरक्षणाच्या पेक्षा सभागृहात गोंधळ घालणं आणि शेवटच्या तीन दिवसात विरोधकांना बोलून न देऊन आपल्यावर जे आरोप होणार आहेत त्यापासून बचावण्याचं काम, बचाव करण्याचं काम हे सरकार करतंय. म्हणूनच सरकार घाबरलेलं आहे, पळपुटेपणा सरकार करतंय.
सर, आज माजी आमदार अ, सुधाकर भालेराव भालेराव यांचा अ, आपल्या पक्षामध्ये पक्षप्रवेश होत आहे. अ, भाजपला कसा मोठा दणका असू शकतो? तुम्ही स्वतः उपस्थित.
सुधाकर भालेराव हे लातूर जिल्ह्यातले आहेत, परंतु मातंग समाजाचे एक ते मोठे संघट संघटक आहेत. मातंग समाजाला त्यांनी अनेक वर्ष मातंग समाजात एक चांगली संघटना महाराष्ट्रात उभारलेली आहे आणि त्यांना भारतीय जनता पक्षापेक्षा शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणं हे गेले काही महिने त्यांच्या डोक्यात होतं. यापूर्वी गेले तीन चार महिने, सहा महिने लोकसभेच्या निकालाच्या आधीपासून ते माझ्या संपर्कात होते आणि त्यांनी मागच्या आठवड्यात हा निर्णय घेतला की पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करायचं. म्हणून आज माझा एक विधानसभेतला प्रश्न संपला की मी त्या स त्यांच्या प्रवेशाच्या कार्यक्रमाला जाणार आहे.
सर, शिंदेचे माजी पदाधिकारी यांना गांजा विकताना जे आहे ते पकडलेलं.
सर, सुजय विखे पाटील यांनी पराभव सहन झाल्याच्या नंतर आता त्यांनी एक वक्तव्य केलं आहे सुजय विखे पाटील यांनी, की जर कोणाच्या घरी दहावं जरी असेल तरी कावळ्याच्या आधी मी हजर राहीन, असं त्यांनी जनतेला आता संबोधित केलं आहे पराभव सहन झाल्यानंतर.
सुजय विखे हे उद्विग्न अवस्थेत आहेत, मनस्थितीत आहेत. त्यांना पराभव का झाला याची कारणं कळलेली नाहीत आणि त्या भागातल्या जनतेच्या बाबतीत जो राग जनतेवर, मतदारांच्यावर आहे तो त्यांनी कदाचित अशा पद्धतीनं व्यक्त केलेला दिसतोय.
मोपल मोपलवारांनी भ्रष्टाचार करून त्यातील पैसे हे शिवसेनेचे आमदार विकत घेण्यासाठी वापरलेत का, असा प्रश्न रोहित पवार यांनी उपस्थित केला.
सर, पुण्यातील इंदापूर आणि
कसं पाहताय या सगळ्या?
रोहित पवारांनी आरोप केलेला आहे म्हटल्यावर त्याच्यात वास्तव आणि खरेपणा आहेच. त्यामुळं हे पैसे कशा कशाला वापरले हे याची मोठी यादी आहे आणि लोकसभेमध्ये जनतेपर्यंत जो विकास नोटांच्या माध्यमातून पोचला तोही त्यातलाच भाग असेल असं मला वाटतंय.
सर पुण्यातील इंदापूर आणि.
सर, हिट अँड रन केसमध्ये आरोपीला काल शिक्षा झालेली आहे, पण दुसरीकडे मुख्यमंत्र्यांनी दहा लाख रुपयांची मदत ज्या कुटुंबातील महिला ज्यांचा अपघात झाला आहे त्या युवती त्यांना दहा लाख रुपयांची मदत जाहीर केलेली आहे, कसं पाहता?
असं आहे की काही ठिकाणी पंचवीस लाखाची मदत, काही ठिकाणी पाच लाखाची मदत, काही ठिकाणी दहा लाखाची मदत, म्हणजे बादशाला मनात वाटेल तसे निर्णय जर होत असतील तर मला दुर्दैव आहे असं वाटतं. मध्येच पंचवीस लाखाची मध्ये एकदा मदत केलेली, दहा लाखाची मदत का? तर तो तुमच्या पक्षाच्या जवळचा माणूस आहे, त्यांनी त्याला उडवलं म्हणून मग यांना कमी पैसे, आणि दुसऱ्या कुठल्या पक्षाचा असेल किंवा संबंध नसेल तर त्याला पंचवीस लाख रुपये. हे दुजाभाव मुख्यमंत्र्यांनी सोडला पाहिजे अशी आमची त्यांना विनंती आहे.
काल लोकलमधनं.
तर कालपासून सरकार हे घाबरलं आहे, सरकार पळपुटेपणा करत आहे. भाजपला एकशे वीस ते एकशे तीस जागांवर समाधान मानावं लागेल असं जयंत पाटील यांनी म्हटलंय.